नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 ऑक्टोबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण येथे अवकालेले 2 क्विंटल जास्तीत जास्त दर आहे 6650 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दरही 6650 रुपये क्विंटल जाते. लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी येथे अवकालेले 53 क्विंटल जास्तीत दर 6985 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम अनसिंग येथे अवकालेले 60 क्विंटल जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6500 6850 रुपये क्विंटल जात आहे. लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 199 क्विंटल जास्तीचा दर 6725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल जात आहे. पांढरा तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे अवकालेले 3 क्विंटल जास्तीत जास्त दर 6400 रुपये क्विंटल जात आहे. पांढरा तूर. बघा तसं पुढील बाजार समिती देऊळगाव राजा येथे अवकाली 1 क्विंटल जास्तीत दर 5800 रुपये क्विंटल जात आहे. पांढरा तूर. बघा तसं पुढील बाजार समिती औराद शहाजानी येथे अवकालेले 3 क्विंटल जास्तीचा दर आहे 7101 रुपये क्विंटल जात आहे. पांढरा तूर.